तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
मंसूरी पिंजारी समाज nashik व संदीप युनिव्हर्सिटी यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थी गुणगौरव समारंभ व करिअर मार्गदर्शन व गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून संदीप युनिव्हर्सिटीचे डायरेक्टर प्राध्यापक डॉक्टर आरिफ मंसुरी, डॉक्टर प्रोफेसर विशाल सुलाखे, खासदार भास्कर भगरे, दिंडोरी मतदारसंघ राहुल दिवे, तौफिक मनियार, आसिफ शेख, GM Gaikwad, Mustafa Mansuri, Adinath Nagargoje, professor DYK आदी मान्यवर उपस्थित होते. या समारंभात 10वी व 12वी चांगल्या मार्काने पास झालेल्या जवळपास 170 गुणवंत विद्यार्थ्यांचा प्रशस्तीपत्र, सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक संधी याबाबत अतिशय चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केले.
दरवर्षीप्रमाणे मंसूरी पिंजारी जमात nashik जिल्हा नाशिकच्या टीमच्या वतीने विद्यार्थी गुणगौरव व करिअर मार्गदर्शनचा प्रोग्राम अतिशय आनंदाने साजरा झाला. त्यात 10वी आणि 12वी उत्तीर्ण झालेले जवळपास 150 ते 175 विद्यार्थ्यांचा ट्रॉफी, सर्टिफिकेट देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. या समारंभात nashik जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील सर्व मासिक मंसूरी पिंजारी समाजचे सर्व पदाधिकारी व समाज बांधव जवळपास 700 ते 800 लोक जमा झाले व या प्रोग्राममध्ये, या कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून आदरणीय खासदार भास्कर मगरे साहेब आणि संदीप युनिव्हर्सिटीचे संचालक डॉक्टर प्रोफेसर आरिफ मंसुरी साहेब, तसेच डॉक्टर प्रोफेसर विशाल सुलाखे सर असे बरेच शासकीय, राजकीय, शैक्षणिक स्तरातील सर्व मान्यवर हजर होते. तर या प्रोग्राममध्ये अतिशय आनंदाने प्रोग्राम साजरी झाला. शेवटी राष्ट्रगीत होऊन प्रोग्राम संपन्न करण्यात आला व सर्व मान्यवरांना शेवटी जेवणाचा बंदोबस्त झालेला होता. सगळ्यांनी आनंदाने जेवण झाले व हा प्रोग्राम संपला.
nashik मंसूरी पिंजारी समाजाच्या वतीने 2024चा जे मेळावा पार पडला, 10वी 12वीचा आलेले सर्व विद्यार्थी, खासदार, आमदार, माझे समाज बांधव, यांचा मी खलील अहमद मंसुरी, nashik शहर अध्यक्ष आणि पूर्ण टीमच्या वतीने मी आलेल्या सर्व पाहुण्यांचा आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय Maharashtra.
जमात की तरफ से, टीम की तरफ से उसे की जाती है. और रमज़ान में ज़कात को जो उसके हकदार है उन तक पहुंचाने का काम भी nashik team की जमात की तरफ से किया जाता है. और ये सब काम करने के लिए जितने हमारे ज़िले में समाज के फैमिलीज़ है, तालुकों में, गांव में, उन सब का एक डाटा कलेक्ट किया जाता है. उसके टीम की तरफ से उनका मेंबरशिप फॉर्म भर के लिया जाता है, जिसके अंदर उनके घर में कितने बुजुर्ग हैं, कितने बेरोजगार हैं, कितने शादी लायक बच्चे हैं, उनकी एक मालूमात इकट्ठा होती है.
विद्यार्थी, त्यांचे पालक आणि उपस्थित सर्वच मान्यवर, आताच सरांनी सांगितलं की मंसुरी पिंजारी समाजाच्या बद्दल आता आपण सगळे एकाच समाजात राहतो. तुमची परिस्थिती आणि आमची परिस्थिती सारखीच आहे. ठीक आहे, आम्हाला आदिवासी म्हणून शासनाच्या फॅसिलिटी मिळतात, परंतु पाहिजे त्या पद्धतीने समाजाचा विकास होत नाही. परंतु जो खऱ्या अर्थानं कष्ट करतो, आता कष्ट करणारा समाज जसा आमचा आहे तसा तुमचा आहे, अल्पसंख्याक आहे, परंतु जे करायचं ते मनापासून करणार आहे. काबाड कष्ट करून मिळेल ते काम. आता आमचे सुकेनेकर पिंजारी आहेत, त्या सगळ्या मंडळींनी द्राक्षाच्या म्हणजे बेदाण्याच्या क्षेत्रामध्ये किती नावलौकिक केलंय. म्हणजे बेदाणे कसे करावे तर सुकेनेकरांकडून शिकावे असं म्हटलं जातं. आणि म्हणून शेवटी जीवन जगत असताना आपल्यालाच मार्ग काढायचा असतो. शिक्षणाचं प्रमाण कमी आहे, ते प्रमाण आपल्या सगळ्यांना पुढाकार घेऊन आता बऱ्यापैकी जागृती झाली, प्रत्येकाला समजायला लागलं की शिक्षण घेणं किती गरजेचं आहे. आणि म्हणून आज आपण बघतोय की आपल्याला जी परिस्थिती, आपल्याला ज्यावेळेस आपण लहान होतो त्यावेळेस आपल्या आईवडिलांनी खूप काही देण्याचा प्रयत्न केला, त्यांना दोष देऊन चालणार नाही. परंतु आज आपण जरी छोटा मोठा व्यवसाय करत जरी असलो तरी आपल्या मुलाला चांगल्या पद्धतीचं शिक्षण मिळेल अशा पद्धतीची परिस्थिती कशी निर्माण करून देता येईल हा प्रत्येक जण, तुम्हीच नाही तर समाजातला प्रत्येक पार मजुरापासूनचा घटक हा सगळा त्या ठिकाणी म्हणजे स्वतःच्या पोटाला चिमटा घेऊन आपल्या मुलांचं शिक्षण कसं चांगल्या पद्धतीने करता येईल हा प्रयत्न त्या ठिकाणी करत असतो. आज समाजामध्ये आपल्यासारखी काही माणसं चांगल्या पदावरती संदीप युनिव्हर्सिटीमध्ये तुम्ही मला वाटतं हेड ऑफ आहात आणि समाजाला मार्गदर्शन करण्याचं काम आज करिअर मार्गदर्शन करून समाजामध्ये अनेक होतकरू तरुण आहे की त्यांना खऱ्या अर्थानं दिशा देण्याची गरज आहे आणि ती दिशा देण्याचं काम आपण सगळे सहकार्य करतात, त्याबद्दल मी आपल्याला सगळ्यांना मनापासून धन्यवाद.
जबाबदारी न्याय हक्काची.